सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने वसमत नगर परिषदेच्या नगराध्यक्ष व नगरसेवक या पदाची निवडणूक सुरू आहे आणि यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी सौ सविता मारुती क्यातमवार यांची अपक्ष नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी होती आणि त्यांनी विश्वासात घेऊन अनेक उमेदवारांना देखील सोबत घेऊन काम करण्यास सुरुवात केली. परंतु काल अचानकच मुख्यमंत्री यांची डॉक्टर मारुती क्यातमवार यांनी भेट घेतल्यानंतर सौ सविता मारुती क्यातमवार यांची वसमतच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीतून माघार घेतल्याने सोबत काम करणाऱ्या अपक्ष उमेदवारांची मात्र चांगलीच फसगत झाली आहे. आता त्यांना वाऱ्यावर सोडल्याचं देखील सांगतायत. विश्वासात न घेता यांनी माघार घेतली आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करावं, आम्हाला विचारात का घेतले नाही, असा देखील त्यांनी या ठिकाणी सवाल केला आहे. आणि या संदर्भामध्ये डॉक्टर मारुती क्यातमवार काय म्हणाले आणि यावर अपक्ष उमेदवार ते देखील काय म्हणाले, त्यांची प्रतिक्रिया पाहूया.
त्यामुळे तो मुद्दा येत नाही. वरिष्ठांचाही दबाव, वरिष्ठ कसं काय दबाव टाकू शकतात आपल्यावर? नक्की 16 उमेदवार आमचे अपक्ष सध्या खाली आहेत आणि त्यांच्याकडे जे गेलेले आहेत, 5 एका पक्षात गेले तर 6 एका पक्षात गेले, ते मीच दिलेले आहेत त्यांना उमेदवार. परंतु मला तिकडे तिकीट न मिळाल्यामुळे मी अपक्ष आहे. असे तिकडचे 5 आणि 6 11 आणि हे 16 27 उमेदवार माझे आहेत.
साहेब, नगराध्यक्ष कोणी घेईल का? म्हणजे असं मागे घेण्यासारखं आहे का? म्हणजे काय होईल का बदल?
त्यांनी वेळ दिलेला आहे, आपल्याला सांगता येत नाही कोण घेईल मागे, आपण कसं सांगणार?
मी प्रभाग क्रमांक 4मधून अपक्ष उमेदवार आहे अरफात कादरी आणि मला त्यांनी अगोदर 15 दिवस अगोदर या आघाडीमध्ये घेतलं होतं की बाबा तुम्ही या आमच्या संग, आम्ही आपण सगळे मिळून प्रचार करून फॉर्म ठेवणार आहे. मी त्यांना विचारलं, साहेब तुम्ही फॉर्म ठेवणार असाल तरच आम्हाला घ्या. 10-10 वेळेस विचारून कार्यकर्त्यासंग त्यांनी म्हणलं की नाही नाही तुम्ही याच, आम्ही घ्यायलो तुम्हाला. आणि त्यानं घेऊन जे उद्या काय जे घडामोडी झाली, ते नागपूरला गेलते कुठं गेलते त्याचा आम्हाला काही माहिती नव्हती. आणि त्यांना 2-3 वेळेस आम्ही प्रत्यक्ष त्यांना फोनवर साधण्याचा प्रयत्न केला, परंतु ते भेटले नाही आम्हाला. आणि आल्यानंतर आम्हाला नंतर 6 वाजता कळालं की त्यांनी माघार घेतली म्हणून. आणि आता ती माघार कशी घेतली आणि का आम्हाला विश्वासात कोणत्याही उमेदवारा जे अपक्ष उमेदवार होते, आम्ही त्यांचे संग पोस्टर विस्टर छापले, हे केले ते केले, त्यांनी सगळं आम्ही प्रचार सुरू केला होता. अचानकपणे त्यांनी आणि या जे निर्णय घेतला या निर्णयात आम्हाला विश्वासात न घेता, दुसरी गोष्ट अशी आहे की यांनी काय तडजोड केली, ही तडजोड कशा प्रकारे झाली, कोण केली, याच्या मागं सूत्रधार कोण आहे की ज्यांनी ही तडजोड केली, पैशाची केली किंवा आता हे त्यांना काय आश्वासन दिलं काय किंवा पैशाची झाली काय झाली ती आता त्यांना माहिती आहे, परंतु ही काहीतरी तडजोड घेतल्याशिवाय कोणी माघार घेत नाही.
काय तडजोड झाली असा तुमचा आरोप आहे?
एवढं सगळं प्रचार चालू असताना आता निवडणुकीचा समजा आता वेळ जवळपास आलेली असताना सुद्धा जवळपास आलेली सुद्धा असताना या लोकांनी जे खेळ खेळला, हे खेळ मांडला, ह्या पक्षातून त्या पक्ष, त्या पक्षातून त्या पक्ष, भविष्यात वसमतमध्ये असा माणूस जे आहे, या माणसानं एक गद्दारांनी लबाड माणूस आहे, या माणसानं एक पळपुट्या माणूस आहे की या माणसानं जे इकून तिकून इकून तिकून पळायलं आणि सोबत जे आघाडीचे जे उमेदवार त्यांनी तयार केले होते यांचा विश्वासघात केला. वसमतची जनता या अशा माणसाला कधीच विसरणार नाही, कारण जो माणूस एवढी लबाडीनं काम करतो की आम्हाला सोबत घेऊन आम्हाला विश्वासात न घेता आघाडी करताना आम्हाला प्रत्येक त्यानं आम्हीच दाखवलं की असं करू तसं करू, तुमची सीट निघाली गेली, आपण या प्रकाराने काम करू त्या प्रकाराने काम करू. आणि जेव्हा तोंडावर निवडणुका आल्यानंतर आता समोर येऊन ते माणूस आहे तर एकदम अचानक हा निर्णय घेतो. आणि मी एक उमेदवार असल्यामुळे माझ्या संघ माझे जे कार्यकर्ते आहेत ते सगळे कार्यकर्ते बी खूप अस्वस्थ झालेले आहे की अशा प्रकारे या धोका देणाऱ्या माणसाला वसमतची जनतानं कधीच माफ करू नये. माझं एक असं शब्दामध्ये क्लिअर म्हणणं आहे की बाबा हे असे माणसं जे आहे तर एक तर समाजाला बी घातक आहे आणि दुसऱ्यालाही घातक आहे. आणि या लोकांनी खूप असं काम केलेलं आहे की बाबा जे आम्ही इतकी आकांक्षा अपेक्षानं जे काम करायलो वसमतमध्ये प्रभागामध्ये त्यांच्यासाठी मत मागण्यासाठी गेलो आणि एवढं काम करूनसुद्धा अचानकपणे त्यांनी हा निर्णय घेतला.